नमस्कार. सरोज आणि रोहिणी बोलत असतात. आता पूजेला कला आलेली नसते म्हणून सरोजला बरं वाटतं. आता रोहिणी म्हणते, वहिनी अगं ती तुझी लाडकी सून पूजेला नाही आली, तुला कसं वाटतंय? ती म्हणते, कसली माझी लाडकी सून, ती अजिबात माझी लाडकी सून नाही आहे. लाडकी सून वगैरे बोलू नकोस तिला, आणि ती आली नाही ना तेच बरं झालं.
उगाच हे आबा तिला मोठा मान देतात, ती त्या लायकीची आहे का? आणि सोडून गेली ना ते बरं झालं, परत कधीच येऊ नये.
रोहिणी म्हणते, वहिनी तुझ्या तोंडात साखर पडो, ती बाई ना कधीच या घरात येता कामा नये. सरोज म्हणते, असंच होणार आहे आणि तिला मी आता या घरात कधीच घेणार नाही.
आपण आबांच्या नजरेत चांदेकरांची योग्य सून म्हणून अनामिकाला तयार करूया. अनामिका आपल्या बाजूने आहे, अनामिकाला आपण सांगू तशीच ती वागेल. आता हे सगळं बोलणं अद्वैत ऐकतो आणि अद्वैतला मोठा धक्का बसतो. अद्वैत जोरात ओरडतो,
आत्या, आई काय बोलताय तुम्ही हे? म्हणजे खरे आली नाही पूजेला याचा तुम्हाला आनंद झालाय? मी विचारसुद्धा करू शकत नाही तुम्ही अशा तिच्या बद्दल मागून गोष्टी बोलत असाल. आई तुला काहीच वाटत नाही तू असं बोलतेस ते? अगं मी आणायला गेलेलो असूनसुद्धा ती आली नाही तर तुला काहीच वाटत नाही. अगं तुझ्या मुलाला त्रास होतोय तो सुद्धा तुला कळत नाही. तू म्हणतेस तिची लायकी नाही आहे या घरात राहण्याची. अगं एखाद्याची लायकी काढायची का आपल्याला अधिकार आहे? असं नाही बोलू आई दुसऱ्यांबद्दल. आणि आत्या तू गं, तू आईला आईची समजूत काढायची सोडून उलट तू आगीत अजून तेल ओततेस. अगं तुलासुद्धा कळत नाही या घरची शांतता, या घरचा सगळा मान ही ती खरे आहे. या घरात फक्त आणि फक्त तिच्यामुळेच आनंद येतो. सगळे सण उत्सव सगळे ती व्यवस्थित करते, तिला सगळ्या चालीरीती परंपरा माहीत आहेत. तुझ्या सुनेला काय माहीत आहे गं? आणि तुझी सून काय मोठी गुणाची नाही आहे, तरीसुद्धा ती या घरात राहते ना. तिने काय कारनामे केले माहीत आहे ना, किती खोटं बोलली आणि खरे तसं काहीच खरे नाही केलं नाही आहे, तरीसुद्धा तिला आता ही शिक्षा भोगायला मिळत आहे. हे मला तुमचं दोघींचं म्हणणं अजिबात पटलेलं नाही. आता अद्वैत सरोज आणि रोहिणीला खूप काही बोलतो आणि तिथून निघून जातो. आता रजनी ही अद्वैतच्या रूममध्ये येते. आता अद्वैतला वाटतं की खरेच आली आहे. तो म्हणतो, खरे खरे तू आलीस? आता आली आहेस ना तर जरा शांत बस, मला माझं काम करू दे. आणि तो बघतो तर काय, खरे नसते तर रजनी असते. रजनी काकू, तो म्हणतो, रजनी काकू तू इथे? ती म्हणते, बाळा कसं आहे ना, प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात, सगळं विसरून पुढे जायचं असतं, कुणीतरी नमती बाजू घ्यावीच लागते, यालाच तर संसार म्हणतात. तू का नाही आणलंस तिला? तेव्हा अद्वैत म्हणतो, काकी मी तिला आणायला गेलो होतो पण तीच आली नाही. तर इकडे आता संगीता ही कलाशी बोलायला आलेली असते. दरवाजा उघडते, तिला वाटतं अद्वैताला. ती म्हणते, चांदेकर तू कशाला आलास परत, जा बघू, मला जरा शांतता हवी आहे. आणि बघते तर काय, तिथे आई असते. कला म्हणते, आई तू? मला वाटलं चांदेकर आला. तेव्हा आता कलाची आई म्हणते, संगीता म्हणते, ज्याच्याबद्दल आपल्याला प्रेम वाटतं, ज्याच्याबद्दलचे विचार आपल्या मनात सारखे येत असतात ना, तोच आपल्या जवळसारखा आहे असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळे असं नाही करू बाळा. नवरा बायकोमधली भांडणं ही नवरा बायकोनीच मिटवायची असतात आणि संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. तेव्हा आता कला म्हणते, आई तू मला समजवायला जाऊ नकोस. मला ना अजिबात त्या घरात जायचं नाही आहे. मला ना त्या घरामध्ये गेलं ना की वेगळंच असं कसं तरी वाटतं. त्या घरातली माणसं माझ्याकडे सर्वजण वेगळ्या नजरेने बघतात. कुणीही माझ्याशी नीट बोलत नाही, फक्त रजनी काकू आणि आबा सोडून. आता मात्र संगीता म्हणते, अगं बाळा तसंच तर असतं.
सासर म्हटलं की असं होतंच. सर्वच जण आपल्याला समजून घेतील असं नसतं, पण आपण त्यावर मात करायची आणि तिथेच राहायचं असतं. आता संगीता असं बोलून निघून जाते आणि कला त्याचा विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.